नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवीन माहिती घेत असतो. आज आपण Latur road ते Hyderabad असा रेल्वेने प्रवास करत आहोत. या आपल्यासमोर परळी वैजनाथ सांगली डेमो express, जी आता परळी वैजनाथ ते सांगलीकडे जात आहे. या ठिकाणी लोको रिव्हर्स होतं, पण या डेमो गाडीला दोन्ही साईडला लोको असल्यामुळे या गाडीचं लोको रिव्हर्स करायचं काही इथं हे नाही, फक्त ड्रायव्हर मागचा पुढे आणि पुढचा मागे एवढंच होतं. त्यामुळे डेमो गाड्या ह्या फास्ट परिचालन करण्यासाठी कामाला येतात. त्यामुळे लोको रिव्हर्स करण्याचा जो पंधरा वीस मिनिटाचा वेळ आहे तो डेमो गाडीमुळे वाचतो आणि एक पाच मिनिटाच्या अंतरात ही गाडी इथून निघालेली आहे. त्यामुळे ही खूप फास्ट अशी डेमो आहे. हे Latur रोडचं रेल्वे स्टेशन आहे. या रेल्वे स्टेशनचा विकास म्हणावा तसा झालेला नाही आहे. आपल्यासमोर ही नांदेड बेंगलोर express, जी नियमित नांदेड येथून बेंगलोरसाठी चालते. Latur road येथे ही गाडी सकाळी दहा वाजून वीस मिनिटाला Latur road येते आणि Latur road येथून ही गाडी Vikarabad मार्गे बेंगलोरला जाते. Latur road रेल्वे स्टेशन हे दक्षिण मध्य रेल्वेमध्ये येतं. हे Latur जिल्ह्यात असलेलं एक महत्त्वाचं जंक्शन रेल्वे स्टेशन आहे. पण Latur रेल्वे स्टेशन हे मध्य रेल्वेत येतं आणि Latur road रेल्वे स्टेशन हे दक्षिण मध्य रेल्वेमध्ये येतं. दक्षिण मध्य रेल्वेचं Latur रोडचं हेडक्वार्टर हे सिकंदराबाद आहे आणि Latur रेल्वे स्टेशनचं मध्य रेल्वेचं हेडक्वार्टर हे सोलापूर आहे. त्यामुळे Latur जिल्ह्यामध्ये असूनही या दोन रेल्वे स्टेशनना वेगवेगळे विभाग आहेत. आता ही गाडी पुढे Udgir कडे निघालेली आहे. आता जाताना आपल्याला चाकूर वगैरे असे स्टेशन यामध्ये आपल्याला दिसतील. या स्टेशनचा विकास काही झालेला नाही आहे, म्हणजे ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे या रेल्वे स्टेशनला पाहिजे तेवढं महत्त्व दिलेलं नाही आहे.
अशा प्रकारे आपला हा जनरलचा डब्बा आहे.
हा जनरलचा डब्बाच वाटत नाही. या गाडीला हा सिटिंगचा डबा जोडलेला आहे, त्यामुळे या गाडीचा हा जनरल डबा लोकांना ओळखू येत नाही. त्यामुळे या डब्यामध्ये कसलीच गर्दी नाही आहे. या डब्यामध्ये फक्त दहा बारा पॅसेंजरच आहोत आम्ही. यानंतर मागे दोन जनरल डबे आणि पुढे दोन जनरल डबे. या गाडीला एकूण पाच जनरलचे डबे आहेत. त्यामुळे मागच्या साईडला या गाडीला तीन जनरलचे डबे असतात. कधी आपण बेंगलोरला जात असाल तर मागच्या साईडला ए सी डबे झाल्यानंतर मागे तीन जनरलचे डबे जोडलेले आहेत. आपण या गाडीचं थोडं लक्ष करून पाहिलं पाहिजे. मागे सिटिंगचा एक जनरलचा डबा जोडल्यामुळे लोक या गाडीमध्ये बसण्यास कन्फ्यूज होतात थोडंसं. तो पण डबा ए सीसारखा दिसतो. हे चाकूरचं रेल्वे स्टेशन. चाकूर हा तालुका असूनही या रेल्वे स्टेशनची अवस्था आपण पाहू शकता. हे स्टेशन खूप ग्रामीण भागामध्ये येत असल्यामुळे या ठिकाणी प्रवाशांची ये जा नसते आणि या ठिकाणी रेल्वेंना स्टॉपही नसतो. फक्त क्वचित काही पॅसेंजर गाड्या या ठिकाणी थांबतात. त्यामुळे चाकूर रेल्वे स्टेशनला इतकंसं असं महत्त्व भेटलेलं नाही.
भविष्यामध्ये चाकूर रेल्वे स्टेशन हे मोठं होईल. Latur road रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे चाकूर रेल्वे स्टेशनचं एवढं महत्त्व अजून तरी निर्माण झालेलं नाही आहे. हा आपण परिसर पाहू शकता, सर्वत्र हिरवळ हिरवळ आपल्याला दिसत आहे. Latur जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे. आपण आता Udgir रेल्वे स्टेशन येथे आलेलो आहोत. Udgir हा लातूरमधील एक तालुका आहे. लवकरच हा तालुका जिल्हा होणार आहे, म्हणजेच Udgir जिल्हा होणार आहे. Udgir येथे Latur जिल्ह्यातील काही चार पाच तालुके उदगीरमध्ये मिसळण्यात येणार आहेत. त्यामध्ये अहमदपूर तालुका असेल, जळकोट तालुका असेल, देवणी तालुका असेल, अशा प्रकारचे चार पाच तालुके हे Latur जिल्ह्यामधले हे उदगीरमध्ये मिसळणार आहेत. आणि तसेच नांदेडमधीलही काही दोन तीन तालुके मिसळून हा Udgir जिल्हा होणार आहे. भविष्यामध्ये आपल्याला Udgir हा मोठा जिल्हा झालेला पाहायला मिळेल. पूर्वी Latur ला निजाम काळामध्ये Bidar जिल्हा होता. बिदरनंतर म्हणजे उस्मानाबाद जिल्हा झाला, तो आता धाराशिव झालेला. उस्मानाबाद जिल्ह्याचा फुटून Latur जिल्हा झाला. आता Latur जिल्ह्याचा फुटून हा Udgir जिल्हा होत आहे. अशा प्रकारे एक विभाग होऊन त्या त्या छोट्या स्वरूपामध्ये विकास करण्यासाठी असे जिल्हे कामाला येतात. Udgir ही चांगली बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी खूप व्यापारी वर्गही या ठिकाणाहून प्रवास करतात. अशा प्रकारचं हे उदगीरचं रेल्वे स्टेशन. या ठिकाणी दोन प्लॅटफॉर्म आहेत. हे दक्षिण मध्य रेल्वेमध्ये येतं आणि ह्या दक्षिण मध्य रेल्वेचं हे हेडक्वार्टर हे सिकंदराबाद येतं. त्यामुळे या Udgir रेल्वेचा संपूर्ण कारभार हा सिकंदराबाद येथून होतो.
आता Bidar रेल्वे स्टेशन येथे आलेलो आहोत. Bidar हे निजामकालीन खूप मोठं शहर आहे. Bidar येथे पूर्वी निजाम सत्ता होती. त्या काळात Latur जिल्हा, धाराशिव जिल्हा, मराठवाड्यातील खूप जिल्हे हे निजाम राजवटीखाली त्या काळामध्ये Bidar हा जिल्हा होता. त्यामुळे Latur येथील जुनी कागदपत्र जर काढायची असतील तर आपल्याला Bidar ला यावं लागतं. अशा प्रकारचा हा Bidar रेल्वे स्टेशनचा परिसर. Bidar येथून सद्यस्थितीला खूप रेल्वे चालतात. Bidar मच्छलीपट्टणम असेल, Bidar Mumbai express, Bidar Yesvantpur express, Bidar Hyderabad express अशा प्रकारच्या अनेक रेल्वे या Bidar रेल्वे स्टेशन येथून धावतात. Bidar येथे नरसिंहाचं खूप असं प्रसिद्ध मंदिर आहे. त्या ठिकाणी पाण्यामधून आपल्याला नरसिंह देवाच्या दर्शनाला जावं लागतं. Bidar येथे मिलिटरी कॅम्प आहे. अशा प्रकारच्या खूप मोठ्या अशा बाजारपेठा या Bidar शहरामध्ये उपलब्ध आहेत. आणि निजामकालीन खूप मोठी या ठिकाणी सत्ता असल्यामुळे या ठिकाणी किल्ला पण आहे. Bidar रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास सुरू आहे. अशा प्रकारे या ठिकाणी नवीन प्रकारचे ब्रिज तयार होत आहेत. प्रवाशांसाठी ये जा करण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या सुविधा होत आहेत. अशा प्रकारचं हे सद्यस्थितीला Bidar रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंटचं काम खूप जोरात सुरू आहे. या ठिकाणी एक्सलेटर बसवण्याचं काम होत आहे. अशा प्रकारे Bidar रेल्वे स्टेशनचा खूप मोठ्या प्रमाणात विकास होत आहे. Bidar हे कर्नाटकातील खूप महत्त्वाचा असा जिल्हा म्हणून ओळखला जातो, जो महाराष्ट्र बाउंड्रीला आहे. त्यामुळे Bidar येथे काही दहा वीस टक्के लोक हे मराठी बोलतात आणि या इतर या ठिकाणी खूप लोकांना मराठी समजतेही. त्यामुळे हा आपल्या महाराष्ट्र बाउंड्रीवरील खूप महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारचं हे Bidar चं रेल्वे स्टेशन आहे.
आपल्याकडे.
आपण Vikarabad मध्ये नांदेड बेंगलोर express ने Vikarabad पर्यंत आलो आणि Vikarabad येथून आपण तांडूर express ने lingampalli येथे आलेलो आहोत. आता lingampalli येथून आपण तिरुपतीला जाणार आहोत. त्यामुळे आपण Latur road ते सिकंदराबाद Hyderabad असा हा व्हिडिओ केलेला आहे आणि आपल्या इथून पुढे तिरुपतीचा प्रवास होणार आहे, तो आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशा प्रकारचं हे लिंगमपल्लीचं रेल्वे स्टेशन आहे. या ठिकाणून आपण आता Hyderabad कडे जाणार आहोत. आपल्यासमोर ही नारायणाद्री express उभारलेली आहे आणि ही सिकंदराबाद पोरबंदर express. ही आपली नारायणाद्री express, जी दररोज lingampalli येथून सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटाला ही गाडी तिरुपतीला सुटते आणि तिरुपतीला पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटाला पोहोचवते. अशा प्रकारे ही रोज डेली चालणारी गाडी आहे. या गाडीला एकूण बावीस डबे आहेत. त्यामध्ये चार जनरल, सहा स्लीपर, तीन सेकंड ए सी, एक फर्स्ट ए सी, सहा स्लीप सहा थर्ड ए सी आणि एक थर्ड ए सी इकॉनॉमी अशा प्रकारे या गाडीचं कोच कंपोजिशन आहे. या गाडीच्या जनरल डब्यामध्ये तिरुपतीला जाताना काहीच गर्दी नसते, त्यामुळे आपण Vikarabad येथून रॉयल सीमा express मध्ये न जाता या गाडीने आपण तिरुपतीला जाऊ शकतो. अशा प्रकारची ही नारायणाद्री express. हा Hyderabad परिसर. Hyderabad येथे खूप उंच उंच इमारती आपल्याला पाहायला मिळतात.
हे बेगमपेठचं रेल्वे स्टेशन आहे. बेगमपेठ हे Hyderabad मधील एक महत्त्वाचं शहर म्हणून ओळखलं जातं, म्हणजे Hyderabad सिटीमध्येच हे मोडलं जातं. या ठिकाणी खूप गाड्यांचा स्टॉप आहे आणि आपल्याही गाडीच्या या ठिकाणी स्टॉप आहे. आता आपली गाडी सिकंदराबादकडे जात आहे. आपली गाडी आता बेगमपेठच्या पुढे आली. या ठिकाणी आपल्याला हा बायपास रोड दिसत आहे, बायपास रेल्वे लाईन. ही पलीकडची जी बायपास लाईन आहे ती Hyderabad ला जाते आणि आपण ज्या लाईनवर आहोत ती लाईन ही सिकंदराबादकडे जाते. या ठिकाणी असा हा त्रिकोण तयार करण्यात आलेला आहे. जी पलीकडून जी लाईन येत आहे ती Hyderabad येथून सिकंदराबादला जाणारी लाईन आहे. अशा प्रकारे या ठिकाणी असा हा त्रिकोण या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. ते Hyderabad कडून आलेली डबल लाईन, ही बेगम पेठ पेठकडून आलेली डबल लाईन आणि पलीकडच्या साईडला जो बायपास लाईन ती Hyderabad कडे गेलेली. अशा प्रकारे या ठिकाणी त्रिवेणी संगम तयार करण्यात आलेला आहे. आणि हा जो समोर आपल्याला एरिया दिसत आहे तो हुसेन सागर तलाव आहे. हा Hyderabad चा परिसर आणि ह्या आपण आता सिकंदराबाद रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करत आहोत. आपल्यासमोर एक रेल्वे उभारलेली दिसत आहे, त्याला डिझेल इंजिन लावलेलं आहे. आता डिझेल इंजिन हे आपल्याला फारसे दिसत नाहीत. आणि जी वरच्या साईडला जी लाईन आहे ती मेट्रोची लाईन आहे. खाली रेल्वे वर मेट्रो अशा प्रकारचं हा आपल्याला इथे संगम दिसत आहे. सिकंदराबाद रेल्वे स्टेशन हे दक्षिण मध्य रेल्वेचं हेडक्वार्टर आहे. दक्षिण मध्य रेल्वेचं पूर्ण या ठिकाणी कंट्रोलिंग या ठिकाणी केलं जातं आणि या ठिकाणाहून आपला नांदेड डिव्हिजनला पण ह्या सिकंदराबाद येथूनच कंट्रोल केलं जातं. अशा प्रकारचं हे Hyderabad मधील सिकंदराबाद रेल्वे स्टेशन, सायंकाळच्या वेळेसचं हे दृश्य आपणास कसं वाटत आहे जरूर कमेंट करून कळवा. Hyderabad आणि सिकंदराबाद या ट्विन सिटी आहेत. दोन्ही शहरातले रेल्वे स्टेशन हे दिसायला सारखेच आहेत.
आणि Hyderabad ही तेलंगणाची राजधानी असल्यामुळे या रेल्वे स्टेशनला खूप महत्त्व प्राप्त होतं. Hyderabad येथील रेल्वे स्टेशनचा ताण कमी करण्यासाठी सिकंदराबाद रेल्वे स्टेशनची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर सगळ्या गाड्या या सिकंदराबाद येथूनच धावायला चालू झाल्या. सिकंदराबाद हे खूप महत्त्वाचं रेल्वे जंक्शन आहे. या ठिकाणाहून अनेक मार्ग फुटतात, त्यामुळे सिकंदराबाद हा दक्षिणेकडे जाण्यासाठी, उत्तरेकडे जाण्यासाठी, दक्षिणेतून येणाऱ्या गाड्या ह्या उत्तरेकडे जाण्यासाठी खूप महत्त्वाचं असं जंक्शन रेल्वे स्टेशन म्हणून सिकंदराबाद खूप महत्त्वाचं शहर आहे. हा प्रवास आपणास कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.